नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हल्ली हल्ली जे काही मुलींच्या बाबतीत प्रवचनं केली गेलेली आहेत एका मोठ्या प्रबोधनकाराकडून, त्यांचं नाव नाही घेत मी आता, पण प्रबोधन करताना तुम्ही दुसऱ्याच्या आया बहिणींची किती लायकी काढत असता, ह्याला पण काहीतरी मर्यादा असतात. जेव्हा आपल्या मुलींच्यावर येतात काही गोष्टी, तेव्हा तुम्ही त्याच गोष्टी कशा फिरवून बोलता की नाही आम्ही असंच करणार, बघू कोण काय करतो. मग हे कितपत योग्य आहे? तुम्ही काय शिकवणार लोकांना की माझी पोरगी कसंही वागेल, तुम्ही कसं वागलात तर आम्ही त्याच्यावर टीका करू, टिप्पणी करू, तुमच्या खर्चावर सगळ्यावर आम्ही सगळ्या गोष्टीवर बोलू. हे तुम्हाला कसं काय करवतं? तुम्ही देवाचे भक्त समजता स्वतःला, पण ते देव तरी तुम्हाला ह्या गोष्टी करण्यापासून परावृत्त करत नसला तरी कुठंतरी न्याय आहे. लोक उठून बसतील या सगळ्या गोष्टीवर. तुम्ही अशा गोष्टी कसं बोलता न विचार करता? बरेच लोक असे प्रबोधन करताना दुसऱ्याच्या घरावर टीका करतात, दुसऱ्याच्या आयुष्यावर टीका करतात, पण हे आयुष्य काही स्वस्त नाही आहे ज्यावर तुम्ही टीका करताय. आयुष्य जगताना माणूस, प्रत्येक माणूस स्ट्रगल करत असतो आणि स्ट्रगल करत असताना त्याला जे अनुभव आले, त्याचं जे घराणं आहे किंवा त्याची जी परंपरा आहे तो ते जपत असतो. भले ते मध्यमवर्गीय असू देत किंवा श्रीमंत असू देत किंवा गरीब असू देत, ते लोक आपल्या आपल्या पद्धतीनं परंपरागत जे गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीनं ते राहत असतात. तुम्ही त्यावर टीका करून काय मिळवता? तुम्ही तसं वागू शकत नाही म्हणून का? बरं, पुढे जाऊन वागता पण तुम्ही आणि ते मान्य करत नाही. नाही, आम्ही ते सगळ्या गोष्टी असंच करू, कोण काय करते बघू, ही अरेरावी आणि तुमची असते या सगळ्या लोकांची असं बोलणाऱ्या. मग तुम्ही कशाला प्रबोधन करायला उठता लोकांचं? तुम्ही करा ना, चैन्या करा, तुम्ही जे पैसे मिळवता त्यातून चैन्या करा, सगळ्या गोष्टी करा, कसंही वागा, तुम्हाला कोणी निर्बंध घातलेले आहेत? पण तुम्ही लोकांच्यावर निर्बंध का आणताय? असं वागून बोलून चार पैसे मिळवता त्या वक्तव्यावरती. अशा गोष्टी करत जाऊ नका, कारण तुमच्याकडे बघणारी लोकं भरपूर आहेत, तुमचं ऐकणारी लोकं भरपूर आहेत. तुम्ही चांगलं बोला आणि चांगलं शिकवा काहीतरी, जे तुम्हाला जमते ते बोला. तुम्ही जे खरोखर आचरणात आणताय त्या गोष्टी बोलत जावा. जे तुम्हाला आचरणच करायचं नाही त्याच्या विरुद्ध जाऊन काही बोलू.